मुक्ती संघर्ष समितीच्या आंदोलनाचं यश, अपंग दिव्यांगांच्या विविध मागण्यांसाठी प्रशासन सकारात्मक, आंदोलन तात्पुरतं स्थगित. अपंग आणि दिव्यांगांच्या विविध मागण्यांसाठी मुक्ती संघर्ष समितीनं लक्षवेधी आंदोलन सुरू केलं आणि प्रशासनानं या आंदोलनाची दखल घेत अपंग दिव्यांगांच्या विविध मागण्यांसाठी प्रशासनानं सकारात्मक भूमिका घेतली. आजरा मुक्ती संघर्ष समितीच्या लढ्याला यश आल्याची प्रतिक्रिया अपंग आणि दिव्यांग बांधवांमध्ये उमटते. अपंग दिव्यांगांच्या मागण्यांसंदर्भात प्रशासन जोपर्यंत लेखी आश्वासन देत नाही तोपर्यंत बेमुदत ठिय्या आंदोलन मुक्ती संघर्ष समितीचं सुरू झालं. नगरपंचायतीच्या आवारात हा ठिय्या मारण्यात आला. यापूर्वी मागण्यांबाबत विचार करण्याचा पवित्रा प्रशासनाने घेतला होता, मात्र सविस्तर मुद्द्यांवर विचार करून त्यावर काय उपाययोजना राबवणार याबाबत लेखी काहीही प्रतिसाद दिला नव्हता. या मागण्या प्रदीर्घकाळ दुर्लक्षित झाल्यानं अखेर अपंग आणि दिव्यांग बांधवांच्या प्रतीक्षेला सीमा उरली नाही. दरम्यान आगामी काळात अपंगांच्या न्याय हक्कासाठी मेळावा घेऊन अपंगांचा दिव्यांगांचा जाहीरनामा प्रसिद्ध करून राज्यभर आंदोलनाचा संकल्प मुक्ती संघर्ष समितीचे राज्याध्यक्ष संग्राम सावंत यांनी जाहीर केला. तर नुकतेच मुक्ती संघर्ष समितीनं बेमुदत ठिय्या आंदोलन सुरू केलं. या आंदोलनाचं नेतृत्व मुक्ती संघर्ष समितीचे महाराष्ट्र राज्याध्यक्ष संग्राम सावंत यांनी केलं. तर कष्टकरी नेते आनंदभाऊ कांबळे, रवींद्र भोसले, मजिद मुल्ला, समीर खेडेकर, यल्लुबाई गोंधळी, संजय डोंगरे, सागर होडगे, निलेश चिमणे, रुजाय डिसोजा, आसिफ मुजावर, अहमद साब नेसरीकर, सुलेमान दरवाजकर, जमील निशानदार, जगदीश कुरुणकर, बाळू सुतार, इम्तियाज दिडबाग, इरफान दिडबाग, सकीना मानगावकर, ताजुद्दीन तकीलदार, खदीजा शिराज, रकिबा नालबंद, रिजवाना इंचनाळकर, आसमा नसरदी, यास्मीन लतीफ, सुष्मिता चंदनवाले, नामदेव पाटील, मुस्ताक बेपारी, अशोक हरेर, रमेश चंद्रेकर, रणजित सावंत, अब्दुल करीम नसरदी यांच्यासह अपंग दिव्यांग माता भगिनी बंधू तसेच मुक्ती संघर्ष समितीचे कार्यकर्ते यांनी सहभाग घेतला. दिव्यांगांची पेन्शन बँक खात्यामध्ये जमा करण्याचं काम सुरू. येत्या 8 दिवसात पहिला हप्ता अपंगांच्या दिव्यांगांच्या खात्यात अनुशेषाची जमा करण्याचा ठराव करून वाटप करण्यात येईल असं आश्वासन मुख्याधिकाऱ्यांनी दिलं. शिवाय सर्व मागण्या या मुदतीत पूर्ण करण्याचं आश्वासनही लेखी दिलं. तहसीलदार, मुख्याधिकारी, नगरपंचायत, गटविकास अधिकारी, पंचायत समिती आजरा यांनी लेखी स्वरूपात संघटनेला पत्र दिल्यानं या आंदोलनाला यशाची झालर लागली. अपंग आणि दिव्यांग बांधवांमध्ये समाधान आहे. नायब तहसीलदार विकास कोलते यांनी आंदोलनस्थळी भेट दिली. तहसीलदार कार्यालयाच्या अनुषंगिक मागण्यांची पूर्तता करण्याची हमी देखील दिली. त्यानुसार लगेचच दिव्यांगांची पेन्शन बँक खात्यामध्ये जमा करण्याचं काम सुरू झालंय. आंदोलनाच्या लढ्याला यश आलंय. आता प्रमाणपत्र गडहिंग्लज उपजिल्हा रुग्णालयात मिळणार. दरम्यान पालकमंत्री तथा आरोग्य व कुटुंब कल्याण मंत्री प्रकाश आबिटकर यांच्या कार्यालयात अपंगांच्या दिव्यांगांच्या विविध मागण्यांसंदर्भात निवेदन दिलं. यावेळी नेते प्राध्यापक अर्जुन आबिटकर यांच्यासमोर प्रामुख्यानं अपंगांना दिव्यांगांना हक्काचं प्रमाणपत्र मिळण्यासाठी विभागवार सोयी करावी, कोल्हापूरकडे करावी लागणारी अपंगांची पायपीट थांबवावी याकडे लक्षवेध करण्यात आला. याची गांभीर्यपूर्वक दखल घेऊन प्राध्यापक अर्जुन आबिटकर यांनी लवकरात लवकर दिव्यांगांचे प्रश्न सोडवले जातील आणि उपजिल्हा रुग्णालय गडहिंग्लज 100 कॉट येथे प्रमाणपत्र देण्यासाठीची सोय करण्याचं आश्वासन दिलं. Anveshan Live न्यूजसाठी आजराहून हसन तकेलदार.
नगर समितीच्या वतीनं आजरा नगरपंचायतीच्या समोर बेमुदत ठिय्या आंदोलन सुरू होतं. त्या बेमुदत ठिय्या आंदोलन गट विकास अधिकारी पंचायत समिती यांच्या संदर्भातले प्रश्न होते, नगरपंचायत मुख्याधिकारी साहेबांच्या अतिक्त्याखालीचे प्रश्न होते, तहसीलदारांच्या संदर्भातील प्रश्न होते. या संदर्भाच्या अनुषंगानं आम्ही मोर्चा काढून बेमुदत ठिय्या आंदोलन केलं होतं. मात्र तहसीलदार साहेब, मुख्याधिकारी साहेब व गटविकास अधिकारी साहेब यांनी अपंगांच्या दिव्यांगांच्या प्रश्नाची दखल घेऊन हे प्रश्न परिपूर्ण सुटतील अशी गावी दिलेले, हमी दिलेले, लेखी पत्रव्यवहार केलेला आहे. दिव्यांगांना नगर परिषद, नगरपंचायत, महानगरपालिकेमध्ये जसं ग्रामपंचायतीमध्ये घरफाळ्यामध्ये 50% सवलत आहे त्या पद्धतीची 50% सवलत मिळावी, दिव्यांगांना त्यांची पेन्शन लवकरात लवकर जमा व्हावी आणि आजरा नगरपंचायतीचा 8 ते 9 लाख रुपये निधी आहे तो निधी सर्व दिव्यांगांना ताबडतोब खर्च केला पाहिजे. दिव्यांगांना घरासाठी गायरांमध्ये किंवा सरकारी जमिनीमध्ये जागा मिळाली पाहिजे, घरासाठी अनुदान वाढवून मिळालं पाहिजे. आणि याचप्रमाणे आम्ही या जिल्ह्याचे पालकमंत्री आबिटकर साहेबांना निवेदन देऊन आम्ही मागणी केली आहे की दिव्यांगांना चंदगड, आजरा, गडहिंग्लज, भुदरगडच्या दिव्यांगांना CPRला म्हणजेच कोल्हापूरला जे जिल्हा रुग्णालय आहे त्या रुग्णालयाला त्यांचं प्रमाणपत्र घेण्यासाठी, कार्ड काढण्यासाठी, UG card काढण्यासाठी जावं लागतं. याची तरतूद इथं जे 100 खाट गडहिंग्लजला उपजिल्हा रुग्णालय त्यामध्ये झाली पाहिजे. या संदर्भात ही प्राध्यापक अर्जुन आबिटकर साहेबांबरोबर बैठक झाली आणि या बैठकीमध्ये त्यांनी जे काही तुमची मागणी आहे त्या मागणीच्या संदर्भात ताबडतोब या संदर्भातली मागणी मान्य करणार आहोत आणि या संदर्भात ताबडतोब निर्णय घेऊन पालकमंत्री यात लक्ष घालतील असे आम्हाला आश्वासन दिलेलं आहे. त्यामुळं जे बेमुदत ठिय्या आंदोलन चाललं होतं तहसीलदारांच्या मागणी संदर्भात, मुख्याधिकारी नगरपंचायतीच्या मागण्या संदर्भात आणि तालुक्यातील सगळ्या ग्रामपंचायतीच्या निधीच्या संदर्भात, या संदर्भात ठोस हमी, लेखी हमी दिल्यामुळं हे आंदोलन आम्ही स्थगित करत आहोत. आणि या संदर्भात महाराष्ट्रात मुक्ती संघर्ष समितीच्या वतीने एक झंझावात अपंगांचा जाहीरनामा घेऊन आम्ही उभं राहत आहोत आणि अपंगांच्या सर्व मागण्या, अपंगांच्या अनेक मागण्या आहेत, 28 मागण्या आम्ही घेऊन महाराष्ट्रात उभं राहणार आहोत. आणि या कोल्हापूर जिल्ह्यामध्ये दिव्यांगांना ज्या काही त्यांच्या मागण्या आहेत या मागण्या पूर्ण झाल्या पाहिजे. यासाठी सर्व तालुक्यांमध्ये एक स्वाभिमानी यात्रा सुद्धा आम्ही काढत आहोत मुक्ती संघर्ष समितीच्या निमित्त. या निमित्ताने एवढंच सांगतो की हे आंदोलन स्थगित झालेलं आहे. हे आंदोलन पुन्हा उभं करण्याचं काम आम्हाला लागू नये असे आम्ही प्रशासनाला आणि इथल्या पालकमंत्र्यांना आव्हान करत आहोत की दिव्यांगांच्या सर्व मागण्या मान्य कराव्यात, एवढीच आमची अपेक्षा आहे.